तर आपण पुन्हा एकदा रायगडला चाललोय. बाबडो बाबडो, गणपती बाप्पा.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आपण कुठे चाललोय एवढ्या रात्री? तर आपण पुन्हा एकदा रायगडला चाललोय. आत्ता सध्या 1 वाजत आलाय आणि आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. पुन्हा एकदा आपण आपल्या गाडीनेच जाणार आहोत, पण यावेळी फ्रेंड्स नाही तर फक्त फॅमिलीसोबत चाललोय आपण. तर बघूया हा रायगडचा आपला ब्लॉग कसा होतोय. तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सध्या आपण आलो आहे ऐरोलीमध्ये, म्हणजे मोठ्या काकांच्या घरी, आणि इथून आपण सगळ्यांना घेऊन निघणार आहे. बाबडो बाबडो, काय ग, काय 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 पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे? चला चला आत चला चला आत. आम्हाला 1 वाजता बोलून यांनी 1:30 वाजता तयारी करायला घेतली. हा एक सध्या आपण गेलेलो ऐरोली नाक्यावर, कारण आपली ही बाईक बाहेर पार्किंग होती आणि उद्या आपण संध्याकाळी येणार आहे, त्यामुळे ही बाईक तोपर्यंत तिथेच असणार होती. तर ही बाईक आपण आणली आतमध्ये. तर आता आपण आपली बाईक पार्क केली आणि आता आपण पटापट निघूया रायगडला जाण्यासाठी. तर सध्या आम्ही निघालोय. गणपती बाप्पा ज्योतिबाच्या नावानं.
बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.
तर सध्या आपण थांबलेलो CNG भरायला आणि CNG भरूया आणि पटकन निघूया. तर सध्या आपण गड चढायला सुरुवात केली आणि आपण काय 2 वेळा आलोय, पण हे फॅमिलीसाठी आणि खास करून कियासाठी हे फर्स्ट टाइम आहे इथे रायगडावर येण्यासाठी. तर बघूया अजून पुढे पुढे काय काय आपण एक्सपिरियन्स करतोय आणि आपल्याला काय काय आज फॅमिलीला रायगडावरचं दाखवता येतंय.
आपण तर काय नॉनस्टॉप मागच्या वेळी गड चढलेलो महादरवाजापर्यंत, पण यावेळी फॅमिलीसाठी आणि खास करून कियासाठी रेस्ट घ्यावी लागते आणि बसावं लागतंय. तसं बोलायला गेलं तर आत्ता वाजलेत 7:30 आणि या साईडला बघू शकता तर तुम्ही ऊन पडलंय, म्हणजे सूर्योदय होतोय. पण इथे किल्ल्यामुळे आपल्याला सावली भेटते वरती चढायला, त्यामुळं वरती चढायला इतकं काय वाटत नाही. पण त्याचसोबत आपल्याला मस्तपैकी सूर्योदय बघायला भेटतोय. हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. पळू कसं वाटतंय मग?
खूप छान वाटतंय.
बस जमलीस?
हो. अवघड आहे. जमली नाही, पण सराव नसल्यामुळे.
परत बोलणार का रायगडला यायचंय?
हो, बोलणार की.
<laughs> तर मागच्या वेळी आपण आलेलो तेव्हा आपल्याला पाऊस भेटलेला आणि त्यावेळी वातावरण पण भारी होतं. पण ह्यावेळी सुद्धा वातावरण असं म्हणजे वारं वगैरे सुटले, हवा वगैरे लागते मस्त. तर ह्या वातावरणात पण चढायला आपल्याला भारी वाटतंय खूप. आपण काहीतरी 7:15ला गड चढायला सुरुवात केलेली आणि आपण 9 वाजेपर्यंत गडावर पोचलोय, म्हणजे महादरवाजापर्यंत पोचलोय. थोडा वेळ रेस्ट घेतले आणि रेस्ट घेतच आलोय आपण, त्यामुळे आपल्याला इतका टाईम लागलाय. नाहीतर मागच्या वेळी आपण आलेलो ते नॉनस्टॉप आलेलो, लवकर आलेलो. तर आता फॅमिलीला बाकीचे पॉईंट दाखवतो जे आहेत आपण मागच्या वेळी बघितलेले ते. तर आपण सध्या आलोय तोफ बघायला, तेच महादरवाजाच्या इथे तोफ बघायला आलोय आणि इथून वरती जाऊया आता. तर फायनली आपण प्रॉपर रायगडावर पोहोचलोय वरती आणि आता सध्या आपण आहे मंदिराच्या इथे. मंदिराच्या इथून आपण चाललोय आता होळीच्या माळावर आणि तिथून मग पुढे कुठे कुठे जातोय ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर व्हिडिओ तुम्ही असाच बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे थोडीशी इन्फॉर्मेशन दिली, ती नंतर तुम्ही पॉज करून वाचा. आता सध्या आपण आलो होळीच्या माळावर आणि इथून महाराजांचं दर्शन घेऊन आपण बाजारपेठ बघायला जाऊया.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हिंदू धर्म की भारत माता की
जय, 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 जय. बाजारपेठबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन इथे पण आहे, नंतर तुम्ही पॉज करून वाचा. आता आपण जातोय आतमध्ये बाजारपेठमध्ये. जसे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाजारपेठ आतमधून दाखवली होती, तसे आता पण बाजारपेठ तुम्हाला आतमधून दाखवतोय.
एखाद्या वेळी असं पण असेल, राहत पण असतील
ही किती मोठी बाजारपेठ आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशी समोर बघून पण तुम्हाला असं म्हणजे किती मोठी आहे, जेवढी लांब नजर जाईल तेवढी लांब मोठी बाजारपेठ आहे. टकमक टोक आपण नंतर बघूया. आपण पहिलं चाललोय जगदीश्वराच्या मंदिराच्या इकडे. आणि जगदीश्वराच्या मंदिराची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आधी सांगितलेली की ते मंदिर असं म्हणजे त्या मंदिराचं असं स्ट्रक्चर काय आहे. तर जाऊया पहिलं तिथे दर्शन घेऊया आणि नंतर मग महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया आणि मग आपण येऊया टकमक टोकावर. इथे दाखवलंय आधी महाराजांची समाधी कशी होती, नंतर कशी केली आणि बाजारपेठ कसं होतं आणि नंतर बाजारपेठ कसं केलंय. तर जाऊया आपण तिकडे दर्शन घ्यायला. तर आपण आलेलो सध्या जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे, पण इथे दर्शनासाठी खूपच लाईन लावले. तर आपण पहिले जातोय समाधीच्या इथे, महाराजांची तर सध्या आपण आलेलो महाराजांच्या समाधीच्या इथे आणि इथून दर्शन घेऊन आपण जाणार आहोत जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घ्यायला. ते जगदीश्वर मंदिराबद्दल काहीतरी लिहिलंय, ते इतकं काय आपल्याला समजत नाही. तर सध्या आपण आलोय जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे आणि आता आपण आतमध्ये जाऊया दर्शन घ्यायला.
तर आत्ता गर्दी कमी असल्यामुळे आपलं दर्शन एकदम व्यवस्थित झालंय आणि मस्त झालंय. आत्ता आपण चाललोय टकमक टोकाला, तर तिथे जाऊया आणि टकमक टोक तुम्हाला दाखवतो. तर सध्या आपण टकमक टोकावरती आलो होतो आणि टकमक टोकावरून तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा येतोय.
तो म्हणून त्याला मग फितूर केला तेव्हा तो इथला मेन होता ना, चोरवाट दाखवली मग तेव्हा हे केलं.
फतूर केला तेव्हा त्यानं चोर वाट दाखवली त्यानं.
त्यामुळे आला तो.
तर सध्या आपण थांबलोय कोकम सरबत प्यायला आणि माझ्या बुटाची वाट लागली, तो फाटलाय आता पूर्ण. इथून कोकम सरबत पिऊन आता निघूया. तर आपण सध्या इथे आलोय जिथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झालेला. इथे येण्याची एक वेगळीच उत्सुकता असते, ती आता पूर्ण होते आणि आपण जाऊन आता तिथे महाराजांचं दर्शन घेऊया आणि पुढे कुठे जातोय ते बघूया. तर राज्याभिषेक सोहळ्याच्या जागेच्या इथून आपण इकडे आलोय मागे, जिकडे महाराण्यांच्या वाड्यात महाराजांचा राजवाडा आहे आणि अष्टप्रधानांचे राजवाडे आहेत, तिथे आलोय. हे बघून आपण निघूया. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तसं पण दाखवलंय. आता जास्त काही क्लिप्स घेत नाही कारण फोनला चार्जिंग नाही आहे. तर सध्या आपला सगळा गड फिरून झालाय आणि आता आपण खाली जाण्यासाठी निघालोय. पटकन जाऊया खाली कारण भूक लागली खूप. तर सध्या आपण आलेलो पालीला. आता जाता जाता म्हणलं की गणपतीचं दर्शन घेऊन जाऊया, तर जाऊया, बघूया दर्शन कसं होतंय. तर फायनली आपण आपल्या घरी सुखरूप नीट पोचलोय. पाली मंदिरानंतर आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही कारण आपला फोन स्विच ऑफ झालेला. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि लवकरच आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत, तर त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्ही भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.